मित्रांनो, दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण असतो. या काळात काही सोपे उपाय केल्यास भाग्य तुमची साथ देतं, तुमच्या सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर होतात असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण असतो. या सणाला दीपोत्सव असं देखील म्हटलं जातं. दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी घरात सर्वत्र दिवे लावले जातात. घर दिव्यांनी उजळून निघतं. माता लक्ष्मी, गणेश आणि धनाचे देवता कुबेर यांची या दिवशी पूजा केली जाते. दिवाळी हा सर्वात मोठा सण असल्यानं दिवाळीची तयारी काही आठवड्याआधीच सुरू होते. या काळात सर्व घराची साफसफाई केली जाते. त्यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय आहेत जे दिवाळीच्या दिवशी केल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पैशांचा कधीही तुटवडा जाणवत नाही. आज आपण अशाच काही उपायांबाबत जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दिवाळीच्या दिवशी काही खास गोष्टी या तिजोरीत ठेवा. एक रुपयाच्या नाण्यासोबत सुपारी आणि गुलाबाच्या काही पाकळ्या एका कपड्यात बांधा. शक्यतो हा कपडा लाल पाहिजे. त्यामध्ये एक रुपयाच्या नाण्यासोबत सुपारी आणि गुलाबाच्या काही का पाकळ्या बांधा. हे सर्व साहित्य आधी माता लक्ष्मीच्या फोटोजवळ ठेवा, त्याची पूजा करा. त्यानंतर या सर्व गोष्टी तुमच्या पैशांच्या तिजोरीत ठेवा. सोबतच जर तुम्ही तुमच्या कपाटात चांदीचा शिक्का ठेवला असेल तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते. मित्रांनो, जर तुमच्यावर कर्ज झालं असेल, खूप प्रयत्न करून देखील कर्ज कमी होत नाहीये, तर त्यासाठी मी तुम्ही एक उपाय करू शकता. दिवाळीच्या दिवशी तुमच्या घरातील तिजोरीत नोटांचे एक बंड ठेवा. या नोटांच्या बंडलामध्ये दहाच्या नोटेपासून पाचशेच्या नोटेपर्यंत कोणत्याही नोटा असतील तरी चालतील. दिवाळीच्या दिवशी हा उपाय केल्यास हळूहळू तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते, तुमचं कर्ज फिटतं. सोबतच माता लक्ष्मीला कवडी देखील अर्पण केली जाते. पूजा झाल्यानंतर ही कवडी एका लाल रंगाच्या कापडात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. तुमच्या सर्व आर्थिक समस्या त्यामुळे दूर होतील असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, सदर माहिती तुम्हा तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय माता लक्ष्मी.